हो तो पीक विमा भी या सरकारने रद्द केलेला आहे आणि आता यावेळेस शेतकऱ्याला जो अल्प शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी भरण्याची वेळ आलेली आहे या सरकारने त्यावेळेस एक रुपयाचं खोटं आश्वासन दिलं शेतकऱ्याचे मत घेतले आणि आज त्या ठिकाणी शेतकऱ्याला फसवलेला आहे दुसरी गोष्ट ज्या सरकारने मागच्या वेळेस त्या खताच्या किमती कमी करू म्हणून सांगितलेल्या होत्या त्या किमती आज पाचशे ते हजार रुपयाने गोळी मागा वाढलेल्या आहेत दुधाला भाव देऊ चाळीस रुपये भाव देऊ पंचेचाळीस रुपये भाव देऊ असं या सरकारने सांगितलं त्यावेळेस त्या शिष्टमंडळाला जे आश्वासन दिलं ते पूर्णपणे नाकारून आज शेतकऱ्याला पंचवीस ते तीस रुपयाचे हात भाव मिळत आहेत हे सर्व शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत या फडणवीस सरकारने हे अजित पवारच्या सरकारने हे शिंदेच्या सरकारने खोटं बोलत त्या ठिकाणी मत मिळवले आणि सर्वसामान्य शेतकऱ्याच्या घरावर नांगर फिरवलेला आहे त्या ठिकाणी कृषी मंत्री म्हणून त्या ठिकाणी कार्यरत तो शेतकऱ्याला म्हणतो भिकारी दुसरा तोच मंत्री दुसऱ्या बाजूला म्हणतो शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी ऐकण्यासाठी न बसता त्या ठिकाणी विधान भवनामध्ये प्रत्येक खेळतो अरे राजरोजपणे या महाराष्ट्रामध्ये तुम्ही नांगर अज चाललेला आहे सरकारमध्ये बसलेले आहेत बहुमतामध्ये तुम्ही आहात दोनशे आमदारापैकी तुमच्याकडे दोनशे पस्तीस मास तुम्हाला हे आम्ही म्हणत नाही तुमचा मुख्यमंत्री जो फडणवीस आहे त्यांनी कबूल केलेला आहे की सरकार जे आमदार आहे मंत्री आहे माज आणि या सरकारला हे जाबसाठी आज आपण या ठिकाणी संघटित निवेदन देण्याकरता आज आपण मोर्चा काढलेला आहे या मोर्चाला बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू केलं त्याच क्षणी सन्मानिय आमचे नेते बाळानंदगावकर साहेब मनसेचे यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे सन्मानिय राजसाहेब ठाकरे यांनी सांगितलं होतं यापूर्वीच निवडणुकीच्या प्रचारामध्ये का शेतकरी बांधव ही सरकार तुम्हाला फसावणार आहे अगोदर तुम्हाला अनेक योजनेच्या घोषणा करेल शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू अशा घोषणा करू असं या सरकारने त्याच वेळेला सांगितलं होतं पण मात्र प्रत्यक्षात काही झालेलं नाही आपण सर्वांच्या वतीने मनसेच्या वतीने एकच मागणी राहणार आहे तो जो काही गावचा रेडा आणि ओळू असतो तो मंत्री मानिकराव कोकाटे ह्याचा राजीनामा झाला पाहिजे तो म्हणतो शेतकऱ्याचे ठेकाचे पंचनामे करायचे का तो म्हणतो शेतकऱ्यांची कर्जमाफी करताना सरकारच्या योजनेतून जाणार आहे ह्यांच्या घरातून जाणार आहेत का परत तो म्हणतो मी पत्ते खेळलो नाही न्यूज चॅनलवर पत्रकार बांधवांनी लाईव्ह दाखवलं सभागृहामध्ये जे पवित्र स्थान मानलं जातं घटनेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये लिहिलं त्याच वेळेला सांगितलंय हे संविधान वेळेला सांगितलंय की ही जी राज्यसभा आहे त्या राज्यसभेमध्ये जो भी कुणी आहेत मंत्री महोदय शपथ घेताना सांगताय आणि आज तुम्ही त्या ठिकाणी झुगार खेळताय हा जुगारी याचं फक्त मंत्रीपद काढले आहे तर त्याच्या खऱ्या अर्थाने राजीनामा झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांचा सात बारा फौरा झाला पाहिजे असं मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने करतो आणि आजच्या ह्या मोर्चाला मनसे राहता शहराचा पाठिंबा जाहीर करतो राष्ट्र म्हणून आपल्याला फायदा परंतु या ठिकाणी हा कृषी प्रधान देश असताना देखील पूर्ण देशभर शेतकऱ्याची अवहेलना करण्याचं काम या केंद्र सरकारकडून आणि राज्य सरकारकडून जातोय शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही दिल्लीचं आंदोलन पाहिलं ते चिरडण्याचं काम त्या ठिकाणी मोदी सरकारने केलं या ठिकाणी आज आपण पाहतो विधानसभेमध्ये ज्यांच्यावर या शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये कायदा करण्याच्या बाबतीमध्ये ज्यांना मंत्री केलं ज्यांनी वास्तविक पाहता त्या विधानसभेमध्ये त्या ठिकाणी पत्ते खेळण्याच्या म्हणजे त्यांच्या क्लबवर जाऊन खेळावं परंतु त्या ठिकाणी पत्ते खेळू त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी हेळसाण करू नये आणि वास्तव पाहता या ठिकाणी आपण पाहतो फडणवीस सरकार सुद्धा हातबंद झालेलं आहे त्यांना काय करावं ते असं झालेलं आहे कारण जे त्रिशंकू सरकार आहे त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार त्या ठिकाणी आपल्या मंत्र्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा निर्णय घेऊ शकत नाही त्या ठिकाणी या माणिकराव खोकाटेंसारखे मास्तवान जे मंत्री आहेत त्यांनी सांगितलं मी राजीनामा देणार नाही परंतु दादा सुद्धा त्या ठिकाणी हातबल झाले त्या ठिकाणी आपण पाहतो एकनाथ शिंदेमध्ये त्या ठिकाणी शिरसाच्या बाबतीत त्या ठिकाणी बॅग मध्ये पैसे दिसत आहेत ते मार्ग मध्ये माणी घालून शिगरेट करतायत परंतु त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी या महाराष्ट्र सरकारला वेळ काढण्याचे काम करते हे सरकार अक्षरशः त्या ठिकाणी जुळवणं करण्यामध्ये एकनाथ शिंदेला सांभाळण्यामध्ये अजित पवार सांभाळण्यामध्ये त्यांचा वेळ जात आहे त्यांच्या या शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भात असेल आज तुम्ही लाडक्या बहिणी योजनेच्या बाबतीमध्ये आमच्या भगिनी आहेत अमुक आहेत आमच्या आम भगिनी आम भगिनी तसं अशा प्रकारच्या गोड गोड गोष्टी केल्या त्या भगिनींना अति उत्साहित केलं की आमच्या गोळ्या बाब्या बहिणींनी त्यांनी त्या ठिकाणी आपल्याला मतदान केलं आणि विजयी केलं परंतु आता त्यांच्यामध्ये सुद्धा पंधराशे रुपये देणार आता ते पाचशे रुपये यायला लागले शेतकऱ्यांच्या आता सुभाषजींनी सांगितलं शेतकऱ्यांच्या कृषी जे काही खत आहेत त्याचे प्रचंड भाव वाढलेले आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या नांगराला ना असेल त्यांच्या काही साधन सामुग्रीला असेल त्या ठिकाणी अठरा टक्के जीएसटी लावलेला आहे म्हणजे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये फक्त दाखवायचं हे शेतकऱ्याचं सरकार आहे पण शेतकऱ्याला पायदळी पुरवायचं काम या सरकारने चालू केलं या ठिकाणी सातबारा कोरा ज्यांनी जी हाक दिली आणि या हाकेला वर देऊन त्या रा, राहता शहरामध्ये सर्व पक्ष या ठिकाणी गट तट आणि पक्ष विसरून सर्व एकत्र झाले आणि सात बारा कोणा झाला पाहिजे शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी या ठिकाणी शेतकरी पुत्रांना माता भगिनींनो आता ज्या ठिकाणी माझ्या आधी अनेक वक्तव्य या ठिकाणी भरले त्या ठिकाणी आम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून येतो या ठिकाणी माझे वडील पीएम टी लाडम आहे आणि मला सरकारने विशेष म्हणजे हाताभार केलेलं आहे आंदोलन केल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे या ठिकाणी आंदोलन आतापर्यंत आम्ही केलेले म्हणजे हे सरकार या ठिकाणी एकीकडे हिंदुत्ववादी म्हणतो आम्ही गोरक्षणाचं कार्य करतो आणि हिंदुत्ववादी आहे तरी हातापार करत विरुद्ध बोलायचं नाही अरे म्हणजे भगव म्हणजे जागिरी का भगव का म्हणजे या ठिकाणी हे संबंध या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी जो ध्वज घेतला हा सर्वांचा आहे हा कोणत्या बापांची जागिरी नाही आणि म्हणून या भगवाचं रक्षण जर खऱ्या अर्थान केलं असेल तर शेतकरी माझ्या बापांनी या ठिकाणी त्यावेळेस रक्त चालू छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये केलेला आहे आणि त्या करतो आणि आमच्याकडे पैसे नाही शेतकरी भिकारी आहे आमचं सरकार भिकारी आहे आणि तुम्ही त्या पत्ते खेळायचे तर तुम्ही या ठिकाणी त्या सदरामध्ये या ठिकाणी पत्ते खेळ इतकं निर्लक्ष या ठिकाणी सरकार बनलेलं आहे तरी देखील या ठिकाणी फडणवीस या ठिकाणी तसेच्या ठिकाणी शिंदे असेल या ठिकाणी आधीच पर असतील हे कुठली भूमिका घ्यायला या ठिकाणी तयार नाही पाजी पाठीमागे या ठिकाणी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी हमला झाला शेतकऱ्याचे प्रश्न घेऊन जात असताना जर तुम्ही हमले करत असाल तर या ठिकाणी हमले हत्या छोडे आहे मुली चार नाही भुले तुम्ही त्या ठिकाणी हमले करू शकता तुमच्यात तर दम असेल तर रस्त्यावर हमले करा मग तुम्हाला या शेतकऱ्याची काय असते या ठिकाणी आज शेतकरी बांधव वाचून दिले तुम्हाला प्रहार शेतकरी संघटना आरटीआय

गरीब शेतकऱ्यांनी यांना मत दिले आणि सत्तेवर गेले सत्तेवर गेल्यानंतर अनेक वेळेस त्यांनी सांगितलं की आता करतो समिती नेमतो या ठिकाणी जर बघितलं तर राज्याचे ज्या माणसाने दिव्यांगासाठी शेतकऱ्यासाठी राज्यमंत्री असताना विधानसभेच सदस्य असताना त्या माणसाने त्यांनी त्या ठिकाणी असं उपोषण केलं तरी त्या देखील या सरकारला झाड काटण्याच्या सरकारला जाग आली नाही परंतु या ठिकाणी आपल्या काकी खंबीर आहे मी या ठिकाणी प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आज मोठी आशा आहे परंतु मी काकी आणि सर्व पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांना या ठिकाणी सांगतो आता माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं आरक्षण सोडत आहे परंतु ह्याचा फसवा निवडणुका जर होत असेल तर आपण या ठिकाणी कुठलंही मतदान करायचं नाही या ठिकाणी बहिष्कार टाकला पाहिजे जोपर्यंत आपल्याला खुलीचा अधिकार मिळत नाही हे काय करतात आपल्याला माहित आहे त्यांच्या प्रमाणे ते करून घेतात मतदानाचा हक्क विधानसभेमध्ये नसती आपण बघितलं आपण आम्ही महिनाभर प्रचार करत होतो आम्ही काकीला मतदान करणार पण काय गोंधळ झाला त्या ठिकाणी माझा आरोप आहे जबाबदार आहेत शंभर आमदार घरी का, बसला आगर... आता हे सरकार त्यांचा आहे का मिळत नाही भाव त्याच बरोबर त्यांनी अशी घोषणा केली होती की दुधाला पंचेचाळीस रुपये भाव देऊ पंचवीस रुपयाच्या दुधाला भाव, भाव, भाव मिळत नाही आमच्या शेतीमाला मालाला हमी भावा यांच्याकडून मिळत नाही मग कुठे गेलो यांचं सरकार आणि हे सरकार यांनी मी म्हणतो भावा भावात वाढणे लावले आमदार भडून घेतले त्यांनी चुलत्या दुपत्या वाढणे लावले आमदार भडून घेतले आणि सरकार उभं केलं मी म्हणतो हेच सरकार हेच मुख्यमंत्री आणि यांचंही सरकार तो, तो आम्हाला जोडून फोडून आमच्या पाय देत आहे त्याच्यानंतर गोपीचंद पडळकर सारखा आमदार तिथे मारामारा करतो त्याच्यानंतर रूम मध्ये पैशाच्या बॅगाच्या ठिकाणी सापडलेल्या आहेत त्याच्यानंतर तो एक लुंगीवर एक संजय शिरसाट गावाचा आमदार मंत्री खाली उन कॅन्टीन मध्ये मारामाऱ्या करतो जे सगळं चालू आहे संजय गायकवाड संजय शिरसाड त्याच्यानंतर संजय बांगर हे लोक तुम्हाला मी एक आपल्या प्रकाश निदर्शनात आहोत चांगले काम करतात कर ग्रुप बनतो कर जे लोक टोळ्याने तिथे गेलेले टोळ्यांनी आणि हे टोळी त्यांनी तिथं सुरू केलं काही महत्वाच्या दुर्लक्ष होण्यासाठी जो हो जनसुरक्षा विधेयक सादर केलेलं आहे आपल्या हक्का वर्गादा आणण्यासाठी जनसुरक्षा विधेयक त्या ठिकाणी सादर केला आणि ते मंजूर करण्यासाठी त्याची तयारी सुरू झाली आज आपण या ठिकाणी मोर्चाने आलो ना तर उद्याच्या आपल्याला नक्षलवादी मला सुद्धा दाबारणार नाही आणि त्या अनुषंगाने ते आपले गुन्हे दाखल करणार

पण सांगितलं दोन वर्षात जर आवाहन झाले तर तुम्हाला संपूर्ण काळ नाही तर मी आत्महत्या करीन असं म्हणणार मंत्री कुठं मराठ्यांना आरक्षण भेटत नाही तर मी उद्या तो सूर्य पाहणार नाही असं म्हणणारे अण्णासाहेब पाटील कुठं आणि आज ह्या हराम खोर झाले कुत्रे तो मंत्री म्हणजे कोण पत्ती खेळत कोण मंत्री पत्ती बाहेर उद्या बाहेर भांडण करत यांना जागा वाटल्या पाहिजे एका मंत्र्याचा राजीनामा नाही हे आता मंत्री मंडळ या ठिकाणी

त्याची आर्थिक स्थिती अतिशय घालावलेली आहे शेतकऱ्याचे अनेक प्रश्न आहेत दुधाला भाव नाही आज दोन तीन वर्षापासून शेतकरी ओरडतो आहे की दुधाचा भाव पन्नास रुपये करा सर की खाद्य सर्वाचे भाव वाढलेले आहेत परंतु कुठेही त्याचा विचार केला जात नाही सोयाबीनचे भाव मागच्या वर्षीच सोयाबीन शेतकऱ्यांचा अजून तसंच पडलेला आहे चार हजार रुपये भाव मजुरीचे वाढलेले भाव शेतीकडे हे दुपूर लक्ष आज पावसाळी अधिवेशन जेव्हा झालं तर शेतकऱ्याच्या प्रश्नावर कुठल्याही मंत्री खासदार आमदार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी आवाज उठवला नाही किंवा त्यांच्या मान्य मान्य केल्या नाही शेतकऱ्याला आश्वासन दिले नाही तिथे फक्त हंबरी तुमरी येणे मारा मार्या हना मार्या दलित शब्द प्रयोग एकमेकावर आरोप प्रत्यारोप असं वाटतं हेच का ते लोकप्रतिनिधी ज्यांना आपण निवडून दिलं जे आपण सर्व जनतेनी शेतकऱ्यांसाठी लढतील असं आपण समजलो पण हे लोक ज्या वेळेस टीव्ही वरती हे सगळं बघतो हे फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःचा अस्तित्व टिकवण्यासाठी अशा पद्धतीने वाटत लाज वाटते की आपण खरंच त्यांना मतदान केलेलं आहे का हे फक्त स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी आहे देवेंद्र फडणवीस म्हटले मुख्यमंत्री की आमदार माजले असं त्यांचा शब्द प्रयोग आहे सार्व कपाळ गोळा केलं ना सगळ्या पक्षाच त्यांची काही पात्रता नसताना भाजप मध्ये गेला का मंत्री झाला पदाधिकारी झाला त्याच्यामुळे ते फक्त तुमचं तोंड धरतात शेतकऱ्यांसाठी सामान्य जनतेसाठी मतदारसाठी काही करायचं नाही असं त्यांनी ठरवलेलं आहे फक्त भाषणांमध्ये देवा भाऊ मुख्यमंत्री दादा साहेब यांचाच उद असतो सामान्य शेतकऱ्यांसाठी काही करत नाही आज शेतीची अवस्था इतकी वाईट आहे शेतकरी मुलांचे लग्न होत नाही शेतकऱ्याच्या मा, मालाला मोल नाही पंधरा एकराचा शेतकरी अल्पुजारत झाला दोन एकरावर गुंठ्यावर आला म्हणजे अशी वाईट स्थिती आहे महाराष्ट्र हा शेतीप्रधान राज्य आहे शेतकरी हा बळीराजा आहे परंतु तुम्ही एकदा डोळे उघडा पावसाळी अधिवेशनात तुम्ही शेतकऱ्यांसाठी काही केलेलं नाही म्हणून आज आम्ही तशी कार्यालयावर हा मोर्चा आणलेला आहे मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न पहिले सोडवले पाहिजे भ्रष्ट मंत्र्यांना घरी पाठवलं हो पाहिजे आणि कशाला पाहिजे हो तुम्हाला पेन्शन मंत्री झाले का पाच एकरावरून पाचशे एकर पाचशे एकराचे पाच हजार एकर पुण्याला फ्लॅट मुंबईला फ्लॅट कारण घरामध्ये पाच पाच दहा दहा गाड्या काय काय नाव मला नाही सांगता येणार ना। <laughs> कशाला पाहिजे तुम्हाला हे सगळं तुम्ही जर समाजाच्या हितासाठी काम करता जनतेने तुम्हाला निवडून दिलं तुमचा त्याग पाहिजे तुमच्या प्रॉपर्टी पहा देवेंद्र फडणवीस ला म्हणावं की तुम्ही इतरांना ईडीची चौकशी माग लावता एका भाजपच्या मंत्र्यांची सगळ्यांची चौकशी करा त्यांच्या प्रॉपर्टी बघा तेव्हा सर्व जनते जाग झालं पाहिजे आपल्या सर्व शेतकऱ्यांना माझी गर्तव्याची विनंती आहे आपण संघटित झालं पाहिजे तुमच्यासाठी काही करत नाही हे पहिलं ध्यानात घ्या तो फक्त स्वतःच्या पोळीवर तूप घेतो तेव्हा आपण आपल्या हितासाठी लढलं पाहिजे संघटित झालं पाहिजे घामाचं आणि कामाचं मिळवलं पाहिजे आपल्याला लाचारीच जिल्ह नको लाडक्या बहिणींचेही पैसे नको आमच्या मालाला मोल द्या तेव्हा आम्ही ताच माने जगू आज निसर्गाचा प्रकोप होतो कधी पाऊस असतो कधी नसतो विजेचा लपण लाव मोठ्या प्रमाणावर विजेचे प्रश्न खूप सारे शेतकऱ्यांचे पावसाळी अधिवेशना त्याच्याकडे कुठेही लक्ष दिलं गेलं नाही फक्त एकदम गलिच्छ राजकारण बघायला मिळालं आजपर्यंत महाराष्ट्रात कधीही नव्हतं तेव्हा माझी सर्वांना विनंती आहे आपण लढलो पाहिजे आपण जर लढलो तरच आपला विचार केला जाईल खुशखबर खबर शिर्डी पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही आमच्याकडे समोसा खारी पट्टी खारी रोल खारी चीज खारी टाय बटर सुपा बटर पिस्ता टोस्ट इंदोरी टोस्ट स्टार टोस्ट रोट बटर डोनट बनपाव मस्कापाव साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर चीज श्रीखंड मँगो लसी दूध दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रोडक्ट उपलब्ध आमचा पत्ता मनमाड रिंग रोड युनियन बँक समोर शिर्डी प्रोप रायटर मयूर चौधरी पाटील मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच नामदार राधा कृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट बस स्टॉप शाळा बँक मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्रशस्त राम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एमएसएबी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्गी शिवरस्तार लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत, लगत प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंग साठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी